नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात राज्य सरकार जसं शासन निर्णय जाहीर करतं त्याच पद्धतीने लाभार्थ्यांसाठी काही निकष, नियम किंवा काही गाईडलाईन सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर केल्या जातात. परंतु मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभार्थी हा गाव पातळीवरती राहतो, हा अशिक्षित आहे, तो अपंग आहे, तो विधवा आहे, त्यामुळे त्यांच्यापर्यंत ही जी माहिती आहे ही लेट पोचते. परिणामी त्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून जे नियम लागू केलेले आहेत त्याचा परिणाम असा होतो की त्यांना ते पैसे वेळेत मिळत नाहीत. आता डी बी टी ॲक्टिव्ह ज्या दिवशी केली त्या दिवशी राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय परिपत्रक जाहीर केले किंवा तहसील कार्यालयामध्ये जे अधिकारी असतात त्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा अनेक वेगवेगळे परिपत्रक जाहीर केले की बाबा सर्वांनी डी बी टी ॲक्टिव्ह करून घ्या, जर डी बी टी ॲक्टिव्ह झाली नाही तर पैसे मिळणार नाही. परंतु संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत ती माहिती लेट पोहोचते किंवा त्याचं गांभीर्यसुद्धा कधी कधी लाभार्थ्यांना नसल्यामुळे त्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी सांगितल्या जातात त्या करता येत नाही किंवा त्यांना त्या कराव्यासा वाटत नाही. त्याचा परिणाम काय होतोय तर त्यांना ते पैसे मिळत नाहीत. आता ऑक्टोबर नोव्हेंबरने डी बी टी ॲक्टिव्ह करण्यास सांगितली, लोकांनी केली नाही, त्यामुळे त्यांचे पैसे त्या ठिकाणी थांबवले गेलेले आहेत. आणि आत्ता ज्या दिवशी डी बी टी ॲक्टिव्ह केली त्या दिवसापासून हे पैसे लाभार्थ्यांना मिळत आहेत. काही लोकांना मिळत नाहीत ते ते सुद्धा तुमच्या खात्यामध्ये लवकरच मिळतील. कसे मिळतील या संदर्भात आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. याच धर्तीवर राज्य सरकारच्या माध्यमातून दोन गाईडलाईन प्रसिद्ध केलेल्या आहेत. आता या दोन गाईडलाईन तुम्ही सर्वांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. आता या अगोदर आपलं चॅनल नसेल किंवा मी तुमच्यासाठी नव्हतो, त्यामुळे मी आत्ता तुम्हाला सांगू शकतो की बाबा तुमचं नुकसान झालंय. पण आत्ता मात्र मी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती करतो, मी तुमच्यासोबत आहेत. आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी किंवा राज्य सरकारच्या ज्या अपडेट येतात योजनेसंदर्भात त्या देण्याच्या प्रयत्नाने तो व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता. तुमचे प्रश्न मला वैयक्तिक विचारू शकता आणि राज्य सरकारच्या ज्या नवीन नवीन योजनेसंदर्भात काही गाईडलाईन येतात त्या देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. तर तुम्ही सर्वांनी तो जॉईन व्हायचा आहे. या व्हिडिओमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दोन गाईडलाईन जाहीर झालेल्या आहेत. त्या दोन्ही गाईडलाईन कशा पद्धतीने फॉलो करायच्या आहेत डिटेलमध्ये माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. परंतु सर्वांना एक विनंती असेल की चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती तुम्हाला मिळणार आहेत. तर लक्षात ठेवा, सरकारचं सर्वात महत्त्वाचं पहिलं गाईडलाईन्स म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील जे श्रावणबाल सेवा राज्य निवृत्त वेतन योजनेचे जे लाभार्थी आहेत म्हणजे पेन्शनधारक ज्यांचं पासष्ट वय पूर्ण आहे, असे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना आता एक प्रतिज्ञापत्र सादर करायचं आहे. तुम्ही सांगाल सर आता हे प्रतिज्ञापत्र वगैरे आम्ही कुठून आणणार, कसं आणणार, सगळं काही सांगतोय, काही काळजी करू नका. एक लक्षात ठेवा, तुम्हाला प्रतिज्ञापत्र सादर करायचं आहे आणि त्या प्रतिज्ञापत्राची पी डी एफ मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये देणार आहे, त्यामुळे तुम्हाला तो ग्रुप जॉईन करायचा आहे. त्याचबरोबर हे जे प्रतिज्ञापत्र आहे का सादर करायचं आहे, त्याच्यामध्ये नेमक्या गोष्टी काय आहेत ह्या थोडक्यात समजून घ्या.
हे जे प्रतिज्ञापत्र आहे या प्रतिज्ञापत्रामध्ये तुम्हाला असं लिहून द्यायचं आहे की मी एकटा राहतोय, माझ्या मुलं किंवा जे माझ्या मुली आहेत त्या माझा सांभाळ करत नाहीत, मी माझं रेशन कार्ड आणि माझं घर, माझं कुटुंब हे मी वेगळा राहतोय, मला कोणत्याही प्रकारचा आधार नाहीत. आता तुम्ही सांगाल सर श्रावणबाल योजनेचा लाभार्थी हा त्याच पद्धतीने पात्र ठरतो, आता तर हा परिपत्रक किंवा हे जे प्रतिज्ञापत्र आहे हा काय नवीन प्रकार आलाय, एक लक्षात ठेवा, पासष्ट वयानंतर तुम्हाला या योजनेसाठी फॉर्म भरता येतो. पासष्ट वय झालं, सदुसष्ट अडुसष्ट वय झालं, सत्तर झालं तर तुमच्या मुलांना तुमच्या मुलींना कदाचित कीव येऊ शकते का बाबा माझ्या मुला वडिलांचं किंवा आईचं मी आता पालनपोषण करणार आहे. महाराष्ट्रामध्ये असे अनेक लोक आहेत की त्यांना या योजनेचा लाभ मिळतोय परंतु ते मुलांकडे राहत आहेत असं शासनाच्या निदर्शन आलेलं आहे. त्यामुळे या योजनेसंदर्भात राज्य सरकारने हे कठोर पाऊल उचललेले आहे की जर समजा तुम्हाला जून जुलैच्या पुढच्या हप्ते तुम्हाला हवे असतील तर तुम्हाला एक प्रतिज्ञापत्र सादर करायचं आणि त्या प्रतिज्ञापत्रामध्ये काय लिहायचं बरं की मी स्वतः एकटा राहतोय, माझ्या मागे पुढे कोणीच नाहीये, माझी ही ही मुलं आहेत परंतु ते वेगळे राहतात, त्यांचा मला कोणत्याही प्रकारचा आधार नाही. त्या मुलांची नावंसुद्धा टाकायची, त्या मुलींची नावंसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी टाकायची आहेत आणि स्पष्टपणे त्या ठिकाणी मांडायचं की बाबा मी निराधार आहे, मी वेगळा राहतोय, माझ्या मागे पुढे कोणीच नाहीत, ही जी माझी दोन मुलं आहेत, एक मुलगा आहे एक मुलगी आहे, जे काय असेल ते ते वेगळे राहतात, सेपरेट राहतात, मला कोणत्याही प्रकारचा आधार नाही. हे सर्व तुम्हाला प्रतिज्ञापत्र सादर करायचं, या प्रतिज्ञापत्रावर लिहायचं आहे आणि तो तहसील कार्यालयामध्ये सादर करायचा आहे, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने हा नवीन गाईडलाईन्स या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. लवकरच या संदर्भात अधिकृत माहिती किंवा अधिकृत शासन निर्णय परिपत्रक संबंधित तहसील कार्यालयांना मिळणार आहे. परंतु ही जी माहिती आहे ही माहिती अगोदर आतमधली आहे, म्हणजे आपले अनेक अधिकारी आपल्या कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळे आत्ता राज्य सरकार हा नवीन नियम लागू करतोय आणि या संदर्भात गाईडलाईन सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून देण्यास सुरुवात सुद्धा केलेली आहे. परंतु अनेक मंत्र्यांनी या संदर्भात घोषणा केलेली आहे, परंतु परिपत्रक जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हे प्रतिज्ञापत्र तुमच्याकडून ते तहसील कार्यालय घेणार नाही. तुमच्या माहितीसाठी या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहोत की यापुढे असं होणार आहे, तुम्हाला तयारीत राहायचं आहे. आणि यानंतरची दुसरी जी गाईडलाईन आहे ती अशी आहे की या अगोदर त्या गाईडलाईन संदर्भात मी व्हिडिओ बनवली आहे, तो म्हणजे हयातीचा दाखला. तुम्हाला एक एप्रिल ते तीस जूनपर्यंत तुम्हाला हयातीचा दाखला सादर करायचा आहे. तो हयातीचा दाखला कोणाचा पाहिजे, ग्रामसेवकचा चालतो, सरपंचाचा चालतो किंवा स्वतःच्या हाताने लिहिलेला असेल तरी सुद्धा चालतो, किंवा एखादा तहसील कार्यालयातील क्लास वन ऑफिसर असेल त्याचाही चालतो. कोणता पाहिजे, कोणत्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे, ह्या सगळ्या विषय आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेले आहे. आता ते मी काही इथं एक्सप्लेन करत बसत नाही कारण व्हिडिओ खूप मोठ्या होतात. आपल्याला अनेक लोकांनी असं सांगितलं का सर व्हिडिओ खूप मोठ्या होत आहेत, व्हिडिओ मोठ्या होत असतील पण त्या ठिकाणी आमचे सगळं प्रश्नांची उत्तरं मिळत आहेत सर, असंही त्यांचं रिप्लाय आलेलं आहे. असं काही नाही आहे की बाबा खूप मोठे होत आहेत, कारण मित्रांनो प्रत्येक माहिती प्रॉपर देण्याच्या उद्देशाने आपण व्हिडिओ बनवतोय, त्यामुळे व्हिडिओ शॉर्टमध्ये व्हावी, ती व्हायरल व्हावी असा उद्देश नाही आहे, लोकांपर्यंत ती प्रॉपर माहिती जावी या उद्देशाने आपण व्हिडिओ बनवत आहोत. एक लक्षात ठेवा, अशा दोन गाईडलाईन, एक हयातीचा दाखला आणि एक सत्य प्रतिज्ञापत्र, अशा दोन गाईडलाईन राज्य सरकारच्या माध्यमातून एक दोन दिवसामध्ये येणार आहेत.
तुम्हाला त्यासाठी तयार राहायचं आहे, यासाठी ही व्हिडिओ बनवलेली आहे. सर्वांनी व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करायची आणि इतरांना सर्वांना शेअर करायचे. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.